हॅलो, नमस्कार. मी Ashwini तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashwini and her daughter. तर हे आहे दादर स्टेशन आणि आम्ही इथून चाललो आहोत लोणावळ्याला रक्षाबंधनानिमित्त. तर हाही व्हिडिओ मी let post केला, त्याबद्दल सॉरी. आणि आम्ही तिथे पोचलो 8:30च्या दरम्यान, रात्रीची वेळ होती आणि खूप थंड वाटत होतं, खूप छान वाटत होतं. आणि ही बघा माझी लहान मुलगी, स्टेशन बाहेर पडताच बरोबर तिची मस्ती सुरू झाली आणि पळायला लागली गाडीत. खूप बोर झाली होती ती, रात्र झाली होती. इथून खूप अजून थोडंसं 10 किलोमीटर आहे कॅम्प त्यांचा. आणि हे बघा सकाळी तुम्हाला दाखवते, 7 वाजेची वेळ होती सकाळी आणि एवढं सुंदर वातावरण दिसत होतं, बापरे, मी तुम्हाला शब्दात सांगू नाही शकत. आणि हे आहेत त्यांचे नेव्ही क्वार्टर्स. हे मी बाल्कनीत, त्यांच्या बाल्कनीत उभे राहून शूट करते, सेकंड फ्लोअरवर आहे. तर हे बघा त्यांचे रस्ते किती सुटसुटीत आणि किती छान आहेत, मोकळे. एक एक तुम्हाला दाखवते मी. हा मी फर्स्ट लोणावळ्याचा vlog शूट करते, सेकंड तुम्हाला नंतर मी अपलोड करेल. ह्याच्यात मी दाखवणार आहे की तिथला एरिया, त्यांचे कॅन्टीन वगैरे, हॉस्पिटल्स, या व्हिडिओत मी तुम्हाला सर्व काही आज दाखवणार आहे. तर हे बघा इथे गाड्या लावण्यासाठीही तेथे शेड केलं होतं. साईडला बघा इथे ही एक रस्ता होता जाण्यासाठी. आणि हे बघा माझी मोठी मुलगी आणि तिचा भाऊ ओवाळून घेत आहे, म्हणजे रक्षाबंधन सेलिब्रेट करताय. तब्बल 7 वर्षांनी आम्ही आलो इथे लोणावळ्यात. जास्त आमची भेट होत नाही, कारण मुलांची शाळा सर्व ॲडजस्ट करावं लागतं. तर हा तिचा मोठा दादा आहे. तर रक्षाबंधन झाल्यावर थोडंसं फेरफटका मारण्यासाठी आम्ही खाली आलो. तर हे बघा त्यांच्या खाली एक असं छोटंसं गार्डन नाही म्हणता येणार, थोडा मोकळा स्पेस आहे. तर इथे बघा इतकं छान आणि इतकं थंडगार वाटत होतं. तर लोणावळ्याला थंड हवेचे ठिकाण का म्हणतात ते इथे आल्यावरच कळेल. तर इतकी शांतता, फक्त पक्ष्यांचे आवाज इथे येत होते. तर इथे बघा मी तुम्हाला झूम करून दाखवते, पर्वत दिसत होते तिथं. आणि त्यानंतर आम्ही आलो यांच्या कॅन्टीनमध्ये, सबसिडी कॅन्टीनमध्ये. जसं मी एक व्हिडिओमध्ये, माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं पोलीस कॅन्टीन, तसं यांची नेव्ही कॅन्टीन आहे. तर इथेही सर्व प्रकारचे साबण, शॅम्पू वगैरे तुम्हाला मिळतील. तर इथे आम्ही थोडीशी खरेदी केली.
तर हे जे पाकिट आहे ना शेवयांचं, हे मी आणलं होतं आणि एवढी टेस्टी खीर झाली होती, तुम्हाला काय सांगू, खूप सुंदर होतं. आणि ते बघा मिल्क पावडर होती आणि ते घी होतं, म्हणजे तूप होतं, आणखी काही वस्तू होत्या. इथे वेगवेगळे सेक्शन होते, म्हणजे भांडी वगैरे, कुकर वगैरेचे वेगळे सेक्शन होते, नंतर बिस्किटांचे पण वेगळे सेक्शन होते आणि ब्रँडेड कपडे आणि पर्सचे. बघा हे पर्सचे इथे 6 वाजेनंतर बंद झालं होतं. बॅड लकीली आम्ही नंतर गेलो होतो, त्याच्यामुळे या वस्तू मला बघता नाही आल्या, ब्रँडेड पर्स. तर मी बाहेरूनच शूट केलं. मला आवडल्या तर होत्या, पण म्हणजे बॅड लक ते बंद झालेलं होतं ते सेक्शन. तर मी म्हटलं एक बाहेरूनच थोडंसं दाखवते तुम्हाला. तर हे बघा कपडे, त्यांचे स्पोर्टचे कपडे होते, डेली यूजचे कपडे, मुलींच्या फ्रॉक्स, प्लाझो वगैरे, मेन्स टी शर्ट, तिथे सगळं अवेलेबल होतं, ब्रँडेड होतं मोस्ट ऑफ. त्यानंतर हे आहे त्यांचं हॉस्पिटल. तर इथे सर्व सुविधा अवेलेबल आहेत. म्हणजे अर्जंट जर अचानक काही अशी अवस्था झाली, म्हणजे अचानक काहीतरी इमर्जन्सी आली, तर इथे आहेत डॉक्टर, बऱ्यापैकी आहेत चांगले, जे आपले काळजी घेऊ शकतात. तर इथे ॲम्ब्युलन्स पण आहे. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते, म्हणजे वेगवेगळे इथे आहेत, म्हणजे साईडला कॅन्टीन, त्यानंतर इकडे हॉस्पिटल. आणि आता हा जो मी एरिया दाखवते, तर इथे सगळं शॉप होते. तर इथे बघा एक छोटंसं कॅन्टीन पण होतं, रेस्टॉरंट टाईप. तर तिथे भजी वगैरे सगळं मिळतं. आणि ही जी लाईन आहे ना, तर इथे शॉप आहे एक एक करून, म्हणजे भाजीपाल्याचे शॉप, नंतर काही आपल्याला ग्लोसरी वगैरे घ्यायची त्याचे शॉप, मुलांसाठी काही पुस्तकं वगैरे घ्यायचे त्याचे शॉप, असं एका लाईनीत आहे. तर हे होतं अवंतिका गार्डन. म्हणजे इथे सगळ्या सिस्टमॅटिक अशा एकदम सोयीस्कर असं सगळं होतं. साईडला एक क्वार्टर्स होते. म्हणजे असं आपण असतं ना की कुठेही असं दुकान असतं, कुठेही असं हॉस्पिटल असतं, इथे तसं नव्हतं. या साईडला असं दुकानच होते, तिकडे एकच ठिकाणी हॉस्पिटल होतं, एकच ठिकाणी असे क्वार्टर्स होते. असं इतकं छान होतं ना इथे, मला खूप आवडलं. तर हे बघा, हे तुम्हाला थोडंसं कॅन्टीन पण दाखवते. कॅन्टीन म्हणजे हे restaurant type, mini restaurant type.
आणि एक मी तुम्हाला भाजीचं दुकान दाखवते, भाजीपाल्याचे दुकान दाखवते. तर बघा इथं त्यांनी किती व्यवस्थित प्रकारे भाज्या व्यवस्थित असं सेट केलेलं आहे आणि स्वच्छता, बापरे खूप स्वच्छता होती इथे. बघा मी तुम्हाला थोडंसं दाखवते. हे बघा किती स्वच्छ आहे. खाली पण दाखवते मी तुम्हाला, एकही कचरा तिथं काही नव्हता दिसत मला, म्हणून मला खूप आवडल्या या गोष्टी, तर खूप आवडल्या. तर इथे आम्ही रेस्टॉरंटमध्ये बाहेरून थोडं शूट केलं, तिथे भजी खाल्ली होती, खूप टेस्टी होती. तर इकडे साईडला एक गार्डन होतं आणि हे रेस्टॉरंट. तर हे गार्डन तर छान, संध्याकाळ झाली होती मस्त आणि थोडा हलका पाऊस पडत होता म्हणून छान वाटत होतं. धुकंही पडली होती छान. तर संध्याकाळचे 7 वाजले होते आणि आता अंधारही पडला होता हलका हलका. आणि स्पेशली हे धुके बघा किती सुंदर वाटत होते, मस्त. हेच बघायला इथे लोक येतात लोणावळ्यात, तर खूप सुंदर वाटत होतं. आता यांचे बघा एक साईडला बघा एक सारखे रो हाऊससारखे क्वार्टर आहेत. बघा किती छान आहे, वरती शेड टाकलं आहे. आणि जे खालचे आहेत ना इथे पत्रे का लावले आहेत, कारण इथे साप वगैरे येण्याची भीती खूप असते, त्यामुळे हे पत्रे वगैरे त्यांनी लावले आहेत. पण स्वच्छता खूप असते इथे, मेंटेन खूप ठेवतात हे सगळं. तिथले जे कर्मचारी आहेत तिथे खूप स्वच्छता ठेवतात. तर आम्ही आता घरी जातोय, फिरलो सगळं व्यवस्थित. तर इथली सर्वात जास्त तुम्हाला गोष्ट कोणती आवडली हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हेल्दी राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. Okay, bye.